चला तर लगेचच प्रश्न पहा. प्रश्न इथं आहे, सहाच्या पाड्यातील पाच संख्याची बेरीज सांगायची. तर बघा, पहिली संख्या सहा घ्या, प्लस करायचं आणि पाचवी संख्या सहा आणि पाच यांचा गुणाकार करायचा. सहा आणि पाच यांचा गुणाकार सहा पंचे तीस. पाचवी संख्या भागिले काय करायचं, दोन करायचं आणि किती संख्या आहेत टोटल पाच, म्हणून गुणिले पाच करायचं. झालं. आता तीस आणि सहा याची बेरीज करा, छत्तीस झाली, बरोबर आहे का? छत्तीस भागिले काय दोन आणि आपलं हे गुणिले पाच जसंच्या तसं. काटा याला बे एक बे एक उरला, बॅटी सोळा, अठरा पंचे, बघा हे राहिले हां, अठरा पंचे नव्वद. तर या पाच संख्येची बेरीज किती होईल, नव्वद. आपल्या प्रश्नाचं उत्तर.